देवसेना स्वयंपाक करते, तू नाही हा, देवसेना. बर, वाक्यातला कर्ता कोणता आहे? देवसेना. कर्म आहे का वाक्यात? आहे की नाही ठरवा पटकन.
आहे सर.
आहे. काय करते? स्वयंपाक, है ना? किंवा केलेला स्वयंपाक, लालिले लो प्रत्यय जोडला क्रियापदाला की कर्म मिळतं. केलेला स्वयंपाक आणि क्रियापद करते, बरोबर आहे. आता देवसेना हा कर्ता आहे एवढा शब्द आपण बघूयात अगोदर. मूळ शब्द काय यातला? देवसेना. बर, ह्या शब्दाची जात सांगा बरं. जात, जाती आठ आहे टोटल. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी वगैरे वगैरे. देवसेना कोणत्या शब्दाच्या जातीमध्ये जाईल? नामामध्ये. नाम. बर, नामाचे प्रकार किती होते? तीन. कोणकोणते?
सामान्य नाम, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक.
नाही, हा सर्वनाम नाही, सर्वनाम तर उपप्रकार झाला म्हणजे. सामान्य नाम, विशेष नाम, भावाचक नाम. त्यापैकी देवसेना कोणत्या नामात जाईल मग? विशेष नामामध्ये, है ना? सेपरेट नाव दिलेलं आहे, विशेष नाम. विशेष नाम. लिंग, वचन, सामान्य रूप. त्यापैकी लिंग देवसेना स्त्रीलिंग, पुल्लिंग का नपुसकलिंग? स्त्रीलिंग. एक वचन, अनेक वचन. देवसेना एकटीच असल्यामुळं एक वचन. असे विशेष नाम एक वचनीच असतात, एक वचन. बर, सामान्य रूप त्याला काही प्रत्यय लागलेला नाही, त्यामुळे सामान्य रूपाचा विषय येत नाही. त्याची विभक्ती कोणती असेल बरं? प्रत्यय कोणता लागलाय त्याला देवसेनाला? नाही, तो तर मूळ शब्द झाला ना देवसेना. हा प्रत्यय नाहीच कुठलाच प्रत्यय, स ला ना ते त या चाचीचे असं काहीच नाही लागलेलं. प्रत्यय नाही म्हणजे त्याची विभक्ती कोणती? प्रथमा. बर, आणि हा शब्द वाक्यात कशाचं कार्य करायला आहे? आता तुम्ही सांगितलं होतं तो काय आहे? कर्ता, कर्म, क्रियापद, कर्ता आहे. कर्ता, बरोबर आहे ना? म्हणजे वाक्यातला अंडरलाईन केलेला शब्द तुम्ही उचलला, खाली लिहिला आणि त्याची सविस्तर माहिती लिहिली. नाम, विशेष नाम, स्त्रीलिंगी, एकवचन, है ना, प्रथमा, आणि तो शब्द कर्त्याचं कार्य करायला म्हणजे कार्य लिहिलं त्याचं, बरोबर आहे ना? तसंच समजा आता कर नावाचा शब्द घेतला, करते, किंवा स्वयंपाक घेतला, स्वयंपाक नाम, सामान्य नाम. तो स्वयंपाक म्हणून पुल्लिंगी एकवचनी शब्द आणि विभक्तीचा प्रत्यय नसल्यामुळं प्रथमा, आणि कार्य काय राहील? कर्म. करते जर घेतलं तर मूळ शब्द कर, क्रियापद म्हणजे जात कोणती येईल? क्रियापद, त्याच्यामध्ये सकर्मक क्रियापद, कर्म असल्यामुळं सकर्मक है ना, त्याला लिंगवचन वगैरे राहत नाही, तर त्याचा काळ ओळखणार आपण. बघा घेऊ आपण स्वयंपाकाचं काही नाही, सोपं होतं. करते शब्द जर घेतला तर मूळ शब्द आहे कर, त्याची जात काय येईल? बरं, क्रियापदातला सकर्मक का अकर्मक? तर सकर्मक, कर्म असल्यामुळं सकर्मक. बरं, त्याचा काळ कोणता आहे? ताती ते तो प्रत्यय लागला म्हटल्यावर वर्तमान काळ है ना. स्वयंपाक करते, केलाय नाही, करणार आहे असं पण नाही, सध्या करते म्हणजे वर्तमान काळ झाला, बरोबर आहे. आख्यात काय येईल? ताती ते प्रत्यय लागला म्हणजे प्रथम ताख्यात, शिकलेलो बघा, आठवत असेल तर प्रथम ताख्यात, बरोबर आहे ना, प्रथम ताख्यात. आणि कार्य काय करतं? वाक्याचा अर्थ पूर्ण करण्याचं कार्य करतं. असं पूर्ण लिहिलं तरी चालेल किंवा डायरेक्ट तुम्ही क्रियापद असं लिहिलं तरी चालेल. क्रियापद म्हणजे ती जात झाली आणि हे त्याचं कार्य झालेलं आहे. म्हणजे वाक्यात आलेला कुठलाही शब्द उचलायचा आणि त्याची सविस्तर माहिती लिहायची. आपण नववी दहावीला असताना पहिल्या काळामध्ये बघा एक स्लॅम बुक नावाचं पुस्तक भरून घ्यायचं होतं. जर आपण बारावीला शिकत असू है ना, बारावीला शिकत असताना ताटातूट होत असते, म्हणजे मुलं मित्र कंपनी निघून जातात, मग त्यावेळेस स्लॅम बुक भरून घ्यायचं होतं. मग तिथं त्या मुलाचं नाव, टोपण नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, आवडता हिरो, आवडती हिरोईन है ना, छंद, खाद्यपदार्थ, आवडता खाद्यपदार्थ कोणता, आवडता चित्रपट कोणता, सगळं असं लिहून घ्यायचं है ना. शेवटी फोटो, त्याची सही, म्हणजे भविष्यात तो कधीही सा दिसला तर त्याची आठवण यायला पाहिजे किंवा त्याला पाहून तरी त्याची आठवण यायला पाहिजे स्लॅम बुकला पाहून, असं भरून घेत होतो. म्हणजे इथं त्याचं नाव होतं, मग ह्या नावाची डिटेल माहिती त्या स्लॅम बुकमध्ये भरलेली असायची, बरोबर आहे ना. तसंच देवसेना हे नाव आहे, त्या नावाची डिटेल माहिती लिहिली आपण, बरोबर आहे ना. डिटेल माहिती म्हणजे त्याची जात, उपजात, नाम, ते काय असेल ते लिंग, वचन वगैरे. मग वाक्यात आलेल्या एखाद्या शब्दाची परिपूर्ण माहिती देणे, डिटेल माहिती देणे, त्याला मराठी व्याकरणामध्ये काय म्हणतात माहिती आहे कोणाला?
शब्दाचे व्याकरण.
शब्दाचे व्याकरण चालविणे. धड्याचं नाव आहे आपल्या, किंवा ह्याचं टोपण नाव आहे, म्हणजे ह्या धड्याचंच दुसरं नाव आहे पद परीस्फोट.
हा धडा आहे आपला, पदपरीस्फोट किंवा शब्दाचे व्याकरण चालविणे. शब्दाचे व्याकरण चालविणे म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही, वाक्यात आलेला शब्द घ्यायचा, त्याची परिपूर्ण माहिती सांगायची, त्याला शब्दाचे व्याकरण चालविणे असे म्हणतात. संपला धडा, सुरू होते ही खतम. एवढाच धडा आहे, बाकी काहीच नाही, खतम. एवढाच धडा. फक्त मी वाक्य देईल, त्यातला एक शब्द उचलायचा, त्याचं व्याकरण चालून दाखवायचं किंवा पाहायचं, आपण सगळेजण मिळून बघू. समजा वाक्य आहे, समजा कुत्र्याने कुत्र्याने हा बरं ठीक आहे, वासराला पकडले, हे वाक्य घेतलं आपण, कुत्र्याने वासराला पकडले, कुत्र्याने शब्द घेतला, व्याकरण चालवायचं आहे. तुम्हीच सांगा मूळ शब्द काय लिहू? कुत्रा. जात काय येईल? ना. नामातला उपप्रकार काय येईल? सामान्य नाम की विशेष नाम? सामान्य नाम. सामान्य नाम. कुत्रा लिंग वचन विभक्ती काय येईल? कुत्रा लिंग, कुत्रा पुल्लिंगी का स्त्रीलिंगी? पुल्लिंगी, पुल्लिंगी. बर. वचन एका कुत्र्यानं फाडलं का दोन चार जणांनी फाडलंय? कुत्रा शब्द एक वचन. बर. विभक्ती नाही. ने प्रत्यय, ने कोणाचा आहे? तृतीयेचा आहे. ने एशी तृतीया, तृतीया. आता प्रत्यय लागलाय ने, त्याचं सामान्य रूप काय झालंय? कुत्र्या. सामान्य रूप कुत्र्या. आणि शब्द कार्य काय करायला वाक्यामध्ये? कर्त्याचं है ना, पकडण्याचं कार्य आहे करता. मग कुत्रा या शब्दाचं परिपूर्ण व्याकरण चालवलंय आपलं, म्हणजे पूर्ण माहिती दिली त्याची, त्याला म्हणायचं व्याकरण चालविणे. मी तुम्हाला एक वाक्य देतो किंवा एखादा शब्द देतो, त्याचं तुम्ही ते व्याकरण चालवा, तोपर्यंत मी दुसरा एक प्रश्न तयार करतो की बाबा परीक्षेत कसा येईल, एवढं लिहायचं का आपल्याला, तिथं फक्त गोल करायचं राहतं, मग कसं करायचं काय करायचं. मी एक परीक्षेतला प्रश्न देतो, तुम्ही तोपर्यंत वासराला ह्या शब्दाचं व्याकरण चालवून दाखवा. मी प्रत्येकाचं वहीत पाहतो इथं येऊन, तुम्ही तेवढा.
एक दोन तीन चार. अंडरलाईन कशाला केलेली आहे? चित्रपटास. चित्रपटास या शब्दाचं व्याकरण चालवायचं. असे चार पर्याय आलेले असतात, चारपैकी एकाला गोल करायचं आहे. मग एक एक ठरवायचं. चित्रपट हा शब्द नाम आहे का? चारही ठिकाणी नाम दिसायला, म्हणजे त्याच्यावर तर आपल्याला काही लॉजिक लावता येणार नाही. मग चित्रपट हा शब्द सामान्य नाम आहे का विशेष नाम आहे बरं?
सामान्य.
सामान्य नाम. मग पहिल्या पर्यायात सामान्य नाम दिसायला, इथं सामान्य दिसायला, इथं सामान्य, इथं विशेष नाम. म्हणजे तिसरा पर्याय आपल्या स्पर्धेतच नाही, तिसऱ्याला काढून टाकायचं, पुन्हा तिसरा बघायचंच नाही. पुढं चला, चित्रपट, तो चित्रपट पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी कशात जाईल? पुल्लिंगीमध्ये. म्हणजे इथं तर हे तिन्ही पर्याय बरोबर वाटले, तिसऱ्याला काढूनच टाकलं, तिसऱ्याचा विषय सोडून द्यायचा. चित्रपट, तो चित्रपट एकच आहे ना चित्रपट, एक वचनी, इथं पण चारही पर्याय बरोबर वाटायले, तिसऱ्याला तर काढून टाकलेलंच आहे आपण. चित्रपटास गेले, चित्रपटास प्रथमा म्हणजे कोणती विभक्ती असेल बरं? प्रश्न तिथंच अडकला आता. द्वितीया की चतुर्थी? स प्रत्यय द्वितीयेला पण आहे, चतुर्थीला पण आहे. जर वाक्यात कर्म असेल आणि कर्माला सलनाते प्रत्यय लागला असेल तर द्वितीया, आणि ते जर कर्म नसेल तर चतुर्थी. जर कर्म असेल तर द्वितीया, कर्म नसेल तर चतुर्थी. आता तुम्हीच ठरवा ते कर्म आहे की नाही, त्याच्यावरच आहे आता प्रश्नाचं उत्तर तुमच्या. आई बाबा चित्रपटास गेले
एक नंबर.
म्हणजे द्वितीया म्हणायचंय तुम्हाला. बर, आणखी
कर्म नाही. कर्म
कर्म आहे की नाही? कर्म नाही.
नाही.
जर कर्म नसेल तर कर्माला फक्त द्वितीया लागते, कर्म नसेल तर मग तुमचं चतुर्थी उत्तर मानावं लागेल. तुम्हाला द्वितीया की चतुर्थी? हे का, जर तुम्ही म्हणत असाल हे कर्म आहे, कर्म आहे म्हटल्यावर तुमचं द्वितीयापैकी उत्तर राहील कुठलं तरी. आता हे तिसरा पर्याय तर ऑलरेडी कटलेलाच आहे आपला पहिल्यापासून, त्याच्यामुळे तिसऱ्याचं सोडून द्या. मग आता ह्या तीन पर्यायापैकीच ठरवायचं आहे तुम्हाला, द्वितीया, चतुर्थी, द्वितीया. जर द्वितीय असेल तर त्याला कर्म म्हणावं लागेल, आणि जर चतुर्थी असेल तर ते कर्म नाही, मग ते आधारपूरक होईल, आणि द्वितीय असेल तर कर्म. आता इथं तर दोन्ही पर्याय सारखे, इथं आधारपूरक घेऊ आपण.
आधारपूरक. ठीक आहे. जर द्वितीय असेल तर कर्म येईल आणि चतुर्थी असेल तर आधारपूरक येईल आणि द्वितीय असेल तर आधारपूरक. तुम्हाला काय वाटतं, चित्रपट हा शब्द आधारपूरक आहे का कर्म आहे? आधारपूरक. कर्म होईल का ते? कर्म नाही. म्हणजे इथं पर्याय कटलाय ऑलरेडी, आपला पर्याय तिसरा कटलेलाच होता है ना. कर्म नाही हे कटला. आता इथं आधारपूरक आहे, इथं आधारपूरक आहे, या दोन मध्ये बाकी राहिलं. मग आता पर ते प्रत्यय बघायचा, चतुर्थीचा असेल का द्वितीयचा. द्वितीय असतं तर कर्म आलं असतं, बरोबर आहे की नाही? मग द्वितीय नाही होणार, चतुर्थी होईल. म्हणून चतुर्थी आधारपूरक, दोन नंबरचा पर्याय उत्तर बरोबर. असं एक एक तुम्हाला निरीक्षण करत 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 जावं लागेल. ह्याला म्हणायचं शब्दाचे व्याकरण चालविणे किंवा त्याला म्हणायचं पदपरीस्फोट. अशा प्रकारचा हा धडा आहे. हा, तुम्हाला त्याचं व्याकरण चालवता आलं पाहिजे. बरं, एखाद्या वेळेस आता हे नाम, सर्वनाम, लिंग, वचन वगैरे राहतं त्याला, पण असं आलं राम आणि श्याम भाऊ आहेत किंवा मित्र आहेत जे असेल ते, ठीक आहे, आणीला अंडरलाईन केली, मग कसं चालवायचं? तर मूळ शब्द आहे आणि, याचं उत्तर राहतं उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्ययामध्ये प्रकार असतात, याला म्हणायचं प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. हा धडा येणार आहे आपला पुढं. प्रधानत्व सूचक झाला तर त्याचा उपप्रकार असतोय समुच्चय बोधक. समुच्चय बोधक मग याला लिंग, वचन, विभक्ती वगैरे काही नसतं, याचं डायरेक्ट कार्य लिहायचं, राम व श्याम ला जोडणे, राम व श्यामला जोडणे एवढाच. आणि उभयान्वयी अव्यय, प्रधानत्व सूचक, समुच्चय बोधक, राम व श्यामला जोडणे.
आणि हे अपवाद आहे ना शब्द?
काय काय
आणि हा शब्द अपवाद आहे ना?
कशासाठी?
नाही, दोन शब्दांना जोड दोन शब्दांना जोडण्यासाठी वापरलेला.
हा, त्याला उभयान्वयी अव्यय म्हणतात. अपवाद नाही शब्द, आणि हा शब्द अपवाद नाही.
किंतु परंतु येते का मग?
कशासाठी म्हणतायत अपवाद पण नेमकं?
नाही, अपवाद शब्द कोणता आहे मग हा? किंतु परंतु.
नाही, अपवाद शब्द नाही. अपवाद म्हणजे काय राहतं माहिती आहे का? अपवाद ह्या शब्दाची अगोदर व्याख्या लक्षात आणा. अपवाद म्हणजे काय? अपवाद म्हणजे असे तुम्हाला चार पाच शब्द दिलेले आहेत, काहीतरी मुद्दा दिलेला आहे, त्या शब्दामध्ये हा शब्द येत नाही त्याच्यात, पण अपवादात्मक पाहायला मिळतो. म्हणजे कसं, तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. समजा तू, मी, की, ही, कुठलाही शब्द घ्या, एक अक्षरी शब्द, कुठलाही एक अक्षरी शब्द घ्या, त्याला जर उकार वेलांटी असेल तर त्याचा उकार वेलांटी हा नेहमी दुसराच असतो, दुसराच असतो. तू, मी, की, ही दुसराच असतो. त्याला अपवाद फक्त एकमेव शब्द आहे नी.
नी हा एक अक्षरी शब्द आहे, एकच अक्षर आहे, पण त्याची वेलांटी मात्र पहिली येते. बाकी सगळ्या अक्षरांची वेलांटी उकार हा दुसराच असतो. ठीक आहे, फक्त नीची मात्र पहिली, त्याला अपवाद, हा झाला अपवाद. आणि हा शब्द कुठं अपवाद नाही, आणि आणीच काम करतो तो, अपवाद नाही. भविष्यात कुठंतरी येईल एखाद्या वेळेस, पण अपवाद म्हणजे ह्याच्यामध्ये बसत नाही, पण अपवादात्मक तो बसतो असं येईल तो. उभयान्वयी अव्यय धडा वगैरे झाल्यावर बघू आपण. पण सध्या हे शब्दाचं व्याकरण चालविणे हा मुद्दा लक्षात आला का? अशा प्रकारे हाही धडा या ठिकाणी संपला. बाकीचा भाग आता पुढच्या रविवारी बघू. जे असेल ना.